आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 10 किलो कैऱ्यांपासून अचूक परफेक्ट प्रमाणासह लोणचं कसं तयार करायचं, ते पण अगदी सोप्या पद्धतीने, अगदी कमीत कमी मसाले वापरून. अगदी तेल किती तापवायचं, तेलाचा धूर होईपर्यंत तापवायचं की नाही, कैऱ्या फोडून काय करायचं, नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ज कोणकोणते असतात, त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. अगदी टेन्शन फ्री होऊन हा व्हिडिओ तुम्ही एकदा न स्किप करता बघा, तुम्ही लोणचं एक्सपर्ट झालाच म्हणून समजा. तरीही काही प्रश्न उरले तर कमेंट करून आपण बोलणारच आहोत. मार्केटमधून कैऱ्या घरी आणल्यानंतर विनाकारण बाऊ करू नका. कैऱ्या 7-8 तास पाण्यात भिजवून ठेवण्याची गरज अजिबात नाही. अगदी 10 मिनिटं पाण्यात ठेवून स्वच्छ केलेल्या कैऱ्या कोरड्या कॉटनच्या कापडात पुसून घ्या आणि घरी फोडून घ्या किंवा मार्केटमधून फोडून आणा. आणि फोडलेल्या कैऱ्यासुद्धा सुकवत बसू नका बरं का. त्याचं काय करायचं तेच तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या या भागात खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मग बघूया लोणच्याची ही अत्यंत मजेदार आणि अगदी सोपी रेसिपी. आपण इथं मिक्सरच्या भांड्याला घेत आहोत काळी मिरी, वेलची आणि लवंग. हे तिघही जिन्नस आपण मिक्सरला बारीक फिरून घेत आहोत. मित्रांनो, आजच्या लोणच्याचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो. अत्यंत सोप्यात सोपी यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सगळ्यात सोपी लोणच्याची रेसिपी म्हणून तुम्हाला आजची रेसिपी बघायला मिळणार आहे. अत्यंत कमीत कमी मसाले वापरून आजची ही लोणच्याची रेसिपी आपण बनवणार आहोत. आता आपण हे खड्या हिंगाचे पॅकेट्स बघत आहोत. आपण हा हिंग छोट्याशा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत. आजची रेसिपी आपण बघत असताना नैसर्गिक प्रिझर्वेटिव्हजवर आणि मोठ्या मोठ्या लोणच्याच्या कंपन्या केमिकल प्रिझर्वेटिव्ज कुठल्या प्रकारे वापरतात आणि ते कसं प्रिझर्व करून ठेवलं जातं, त्याचं शेल्फ लाईफ कशा पद्धतीने वाढवलं जातं, हे पण आपण बघणार आहोत. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्याला आपण सोलून घेतलेला लसूण बारीक करून घेऊयात. या फिरून घेतलेल्या लसणामध्येच आपण लाल तिखट घालून ते पण फिरून घ्यायचं आहे. मित्रांनो, ह्या लोणच्याच्या साहित्याच्या प्रमाणाची तुम्ही अजिबात काळजी करू नका. डिस्क्रिप्शन बॉक्सला सविस्तर वजनी प्रमाणासह तुम्हाला यादी दिलेली आहे, अर्थातच ती अगदी परफेक्ट असणार आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी माझ्या आईच्या हातच्या पारायणी लोणच्याची रेसिपी तुमच्यासोबत आम्ही शेअर केली होती, ज्यामध्ये लसणाचा वापर केलेला नसतो. आता यावर्षी माझ्या सासूबाईंच्या हातच्या खानदेशी लोणच्याची रेसिपी जी माझ्या पत्नीने शिकून घेतली आहे ती तुमच्यासोबत शेअर करत आहोत. अगदी सोपी अशी लोणच्याची रेसिपी तुम्ही बघत आहात. आता आपण शेंगदाण्याचं 2 किलो तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम करताना तेलामध्ये लवंग टाकून बघायची. लवंग अगदी टाकल्या टाकल्या वरती आली की समजायचं आपलं तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. मित्रांनो, मार्केटला 2 प्रकारचे तेल अवेलेबल असतात, ते केमिकली रिफाईंड, एक फिजिकली रिफाईंड. फिजिकली रिफाईंड म्हणजे कच्च्या घाणीचं तेल आपण म्हणतो ते तेल, जे की नॅचरल प्रिझर्वेटिव्ह म्हणून तुमच्या लोणच्यामध्ये काम करू शकतं. आता ह्या गरम होत असलेल्या तेलामधनंच आपण 2 चमचे तेल एका तडका पॅनमध्ये काढत आहोत आणि त्यामध्ये काही मेथी दाणे आपण फ्राय करून घेत आहोत. ते खरपूस आपण तळून घ्यायचे आहेत. ह्याचा वापर आपण रेसिपीमध्ये पुढे बघणार आहोत.
मित्रांनो, तुम्ही बघत आहात जगातली सगळ्यात सोपी लोणच्याची रेसिपी. चला तर मग आता आपण आपल्या लोणच्याच्या रायत्याची लेअरिंग करून घेऊयात. मित्रांनो, आपण लोणच्यात घातल्या जाणाऱ्या मिठाच्या प्रमाणाबद्दल बोलून घेऊयात. इथं आपण 1 किलो मीठ घेतलेलं आहे, कारण आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. तुम्ही जर गूळ घालणार नसाल तर मीठ हे 3 पावच लागेल. आणि बरं का मित्रांनो, मीठ हा आपल्या लोणच्यामधला दुसरा नॅचरल प्रिझर्वेटिव्ह असणार आहे. धना पावडरसुद्धा आपण अख्खे धणे घरी मिक्सरवरती बारीक करून त्याची जाडसर साल वेगळी करून आपण वापरलेली आहे. यामध्ये आता आपण मोहरीची डाळ घालत आहोत. यामध्ये बडीशोपसुद्धा आपण धन्यासारखीच मिक्सरला जाडसर वाटून घेतलेली आहे आणि सुपामध्ये पाखडून ती आपण यात घातली आहे. आपला पुढचा लेअर असणार आहे लसणासोबत वाटून घेतलेल्या लाल तिखटाचा. आपण यामध्ये सर्वात वरचा लेअर लावत आहोत काळी मिरे, लवंग आणि वेलची, जी आपण सर्वात आधी मिक्सरला वाटून घेतली होती. आता या सर्व लेयर्सवरती आपण गरम करून घेतलेलं 2 किलो शेंगदाण्याचं तेल घालत आहोत. तेलाचं टेम्परेचर हे अगदी योग्य असण्यासाठी आपण लवंगाची टेस्ट बघितलेली आहेच, तेवढं गरम तेल आपण या मसाल्यांवरती घालायचं आहे, त्यामुळे ते हलकेसे मस्त भाजले जातात. तुम्ही बघू शकतात. तेलाचं टेम्परेचर जर का तुम्ही त्यापेक्षा थोडंही जास्त केलं, म्हणजे स्मोकिंग पॉईंटला आणलं, तर सर्व हे मसाले करपून जातील आणि त्याला एक असा तळणासारखा वास येईल. त्यामुळेच लोणच्यामध्ये तेल घालताना तेलाचं तापमान हा अगदी महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे परफेक्ट टेम्परेचर समजण्यासाठी तुम्हाला तेलात टाकलेल्या लवंगाची टेस्ट ही अत्यंत उपयोगी ठरू शकते. तेल घातल्यानंतर हे सगळे जिन्नस एकत्र एकजीव कालवून घ्यायचे आहेत. आता या संपूर्ण मिक्स केलेल्या मसाल्यामध्ये आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलेल्या मेथीचे दाणे तेलासकट घालायचे आहेत. मेथी दाणे फ्राय करताना ते हलकेसे ब्राऊन होईपर्यंतच आपण त्याला फ्राय करायचे आहेत. हे संपूर्ण तेल घातलेलं कालवून घेतलेलं मसाल्यांचं मिश्रण गरम असतानाच आपण त्यामध्ये हळद घालून ती पण कालवून घ्यायची आहे. मित्रांनो, हे लोणच्याचं रायतं किंवा लोणच्याचा खार आपण बनवला आहे, तो संध्याकाळच्या वेळेस बनवलेला आहे, त्यामुळे आपण हा रात्रभर असंच ठेवून देणार आहोत. तुम्ही जर काही सकाळी बनवलं असेल तर संध्याकाळपर्यंत याला तसंच ठेवून द्या. त्याचवेळी आपण सोबत 2 किलो शेंगदाणा तेल पुन्हा गरम करून ठेवणार आहोत. टेम्परेचर चेक करण्यासाठी आपण लवंग टाकून त्याची टेस्ट करून घ्यायची आहे आणि हे तेल थंड झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण लोणच्यामध्ये वापरणार आहोत. लोणच्यामध्ये तेल घालताना 2 किलो आपण आधी घातलं आहे आणि 2 किलो नंतर, हे का, याची 2 कारणं आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ धुवून कोरड्या केलेल्या कैऱ्या आपण सुरीच्या साहाय्याने नाके कापून आपल्याला हव्या त्या आकारात त्याच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा.
साधारणपणे मे एंडिंग ते जून जुलैमध्ये लोणच्यासाठीच्या उत्तम कैऱ्या मार्केटला येतात. त्यामध्ये आमच्याकडे दोन प्रकार आवर्जून बघायला मिळतात. ती म्हणजे स्थानिक कैरी जी असते ती गावठी कैरी, जी खूप जास्त आंबट असते, आणि एक बाहेरून इथल्या मार्केटला येणारी कैरी असते, तिला सरदारी कैरी म्हटलं जातं. तिला दळही जास्त असतं आणि ती जरा कमी आंबट असते. लोणच्यात घालण्यासाठी आम्ही सुरीच्या सहाय्याने गूळ कापायला सुरुवात केली, पण कापायला थोडा तो जड जायला लागला, त्यामुळे आम्ही त्याला मुसळीने फोडून काढला. आपण हे तयार करून घेतलेल्या रायत्यामध्ये दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण फोडून घेतलेला गूळ घालायचा आहे आणि तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. लोणचं कसं अगदी चटपटीत असलं पाहिजे. ते जर अगदी आंबट गोड तिखट असं असलं तर मग तर एकदमच मजा. या स्टेजला मार्केटमध्ये अवेलेबल असलेल्या लोणच्यांमध्ये सोडियम बेन्झोएट नावाचा आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह टाकला जातो. ते केमिकल असल्यामुळे त्याचं काही ना काही शरीरावरती ॲडव्हर्स इफेक्ट होतातच, त्यामुळे ते आपण टाळलं पाहिजे. आपण तेलाचा आणि मिठाचा नॅचरल प्रिझर्वेटिव्ह म्हणून उपयोग करून घेतला पाहिजे. आता या तयार झालेल्या रायत्यामध्ये आपण संपूर्ण फोडून घेतलेल्या कैऱ्या मिक्स करायच्या आहेत. मित्रांनो, जर का तुम्हीसुद्धा अशाच्या अशा स्टेप्स फॉलो करून लोणचं तयार केलं तर ते 2 ते 3 वर्ष टिकतं आणि त्याचा पुरावा म्हणून मागच्या वर्षीच्या उरलेल्या लोणच्याची आणखी नवी रेसिपी पुढच्या एक वर्षासाठी कशी टिकते ती बघण्यासाठी चॅनलवर अपलोड केलेला उरलेल्या लोणच्याचं काय करायचं हा व्हिडिओ बघण्यासाठी वर दिलेल्या आय बटनला क्लिक करा व व्हिडिओ नक्की बघा. आता आपण कट करून घेतलेल्या संपूर्ण कैऱ्या ह्या रायत्यामध्ये मिक्स करून घेतल्या आहेत आणि कैऱ्यांना आपण कुठेही हळद लावलेली नव्हती. मार्केटमध्ये मिळणारं लोणचं अगदी अशा प्रकारचं असतं ज्यामध्ये तेलाचं प्रमाण खूप कमी असतं, कारण त्यामध्ये केमिकल प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असतात, त्यामुळे त्याला बुरशी लागत नाही. घरगुती पारंपरिक लोणचं टाकण्याच्या पद्धतीमध्ये मात्र तेलाचाच वापर नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह म्हणून केला जातो. आपण या रायत्यामध्ये मिक्स केलेल्या कैऱ्या आपल्याला स्टोअर करून ठेवायच्या आहेत.
आता तो.
त्यासाठी शक्यतो काचेची किंवा चिनी मातीचीच बरणी वापरावी. आपण रायत्यामध्ये मिक्स केलेल्या कैऱ्या ज्या जशा बरण्यांमध्ये भरतो तेव्हापासून तर साधारणपणे 15 दिवसापर्यंत ह्या बरण्यांमध्ये बऱ्याचशा काही प्रक्रिया घडत असतात. त्याकरता बरण्या हवेशीर असल्या पाहिजे, त्यामुळे आपण त्यावरती अशा पद्धतीने चाळण्या ठेवलेल्या होत्या. तुम्ही त्याला कापडही बांधू शकता. आता मुख्य प्रक्रियेमध्ये कैरीला पाणी सुटतं, त्यामुळे कैरीचं पाणी आणि कैऱ्या अशा खाली खचायला लागतात, तेल वरती येतं. अशा वेळेस तुम्ही लोणच्याच्या बरण्यांना दिवसातून एकदा अशा प्रकारे कालवून घ्यायचं आहे, संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्याने तुमचं लोणचं मुरायला मदत होते आणि नवीन नवीन मुरलेलं लोणचं खायला तुम्हाला माहितीच आहे किती मजा येते. लोणच्याची बरणी भरलेली असताना कैऱ्या कालवण्यासाठी एक ट्रिक म्हणून जर तुम्ही तुमचा सराटा उलट्या बाजूने घालून कालवला तर ते कालवणं अगदी सोपं जातं. आता आपण काल आणखी 2 किलो तेल गरम करून ठेवलेलं होतं, ते थंड झालेलं तेल या बरण्यांमध्ये घालणार आहोत, कारण कैऱ्यांच्या वरती जर थोडंसं तेल असेल तर बुरशी न लागण्यासाठी ते प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं.
आणि हे तेल टाकण्याआधी आपण बरण्यांमध्ये रायतं घातलेल्या कैऱ्या भरल्यामुळे त्या ऑलरेडी खचून सेट झालेल्या आहेत, त्यामुळे तेल किती भरायचं ह्याचा आपल्याला अचूक अंदाज येतो आणि तेल जर एक्स्ट्रा होणार असेल तर ते आपण उरू देऊ शकतो. मला खात्री आहे ही आंबट गोड तिखट खानदेशी लोणच्याची सर्वात सोपी रेसिपी तुम्हाला खूपच आवडली आहे आणि तुम्ही ती तुमच्या मित्रपरिवार व आप्तेष्टांना पण शेअर करणार. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार रेसिपींसह. Thank you for watching. Good bye, take care.